नमस्कार, मी डॉक्टर विशाल रायतेपाटील, Health Reversal Studio मध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. रायतेपाटील पॅरालिसिस रिहॅबिलिटेशन अँड आयुर्वेद सेंटरचा संचालक. आपण आपल्या आयुष्यात अनेकदा अशा काही क्षणांना सामोरं जातो जिथे आपल्याला काही वाटतं की आता आपलं सर्व काही थांबलंय, शरीर साथ देत नाही. अशाच एका गंभीर परिस्थितीबद्दल आज आपण बोलणार आहोत, ती म्हणजे पक्षाघात म्हणजेच paralysis. हा शब्द ऐकल्यावर अनेकांच्या मनात भीती, निराशा, नैराश्य आणि अनेक प्रश्न निर्माण होतात. पण पक्षाघात म्हणजे जीवनाचा शेवट नाही. तो एक असा टप्पा आहे जिथे योग्य माहिती, योग्य उपचार आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आशा, या गोष्टी आपल्याला पुन्हा उभं राहण्यासाठी मदत करते. आणि याच आशेचा किरण घेऊन आम्ही तुमच्यासाठी एक खास सिरीज घेऊन येत आहोत. ही सिरीज म्हणजे पक्षाघात रिकव्हरी सिरीज. ही नुसती माहिती देणारी नाही, तर ही एक तुमच्या कुटुंबाला दिशा देणारी एक सिरीज आहे. या सिरीजमध्ये आपण पक्षाघाताच्या प्रत्येक पैलूला सखोलपणे समजून घेणार आहोत. या सिरीजच्या माध्यमातून आपण समजून घेऊया नेमकं पक्षाघात म्हणजे काय, त्याची कारणे काय, आपल्या नाशिकमधील रायतेपाटील paralysis rehabilitation and Ayurveda centre या ठिकाणी भेटणारे रुग्णांना नवीन आशा आणि उपचाराचे स्वरूप, पक्षाघाताची सुरुवातीची काळजी कशी घ्यावी, दुसरी गोष्ट काय टाळावे, काय करावे, शरीराला पुन्हा गती देणारी physiotherapy ची जादू, दैनंदिन जीवनात पुन्हा स्वातंत्र्य मिळवून देणारी ॲक्युपंक्चर पद्धतीची एक भूमिका, दुसरी गोष्ट आयुर्वेदाद्वारे पेशंटची होणारी रिकव्हरी किंवा पेशंट आयुर्वेदिक पंचकर्म करून पेशंट जो काही बरा होतो ही भूमिका, बोलण्याची आणि गिळण्याची क्षमता सुधारण्यासाठी speech therapy किती महत्वाची आहे, या आव्हानात्मक काळात मनाला खंबीर ठेवण्यासाठी मानसिक आरोग्य, त्यावर मात कसं करायचं, याच्यात सर्वात शेवटी पुनर्वसन आणि नव्याने जीवनाचा प्रवास सुरू करणाऱ्या काही प्रेरणादायी यशोगाथा. ही सिरीज ही फक्त रुग्णांसाठी नाही, तर त्यांच्या कुटुंबासाठी, काळजीवाहकांसाठी, या क्षेत्रातील प्रत्येकासाठी एक मार्गदर्शक ठरेल. या सिरीजचा मुख्य उद्देश तुम्हाला विश्वास देणं एवढंच आहे. तुम्ही एकटे नाहीये. पक्षाघात हा जीवनाचा शेवट नाहीये, हा एक असा टप्पा आहे तिथे योग्य काळजी, योग्य उपचार याने तुम्ही सामान्य आयुष्याकडे तुम्ही वाटचाल करू शकता. आजची वैद्यकीय आणि थेरपीची प्रगती पाहता रिकव्हरीची शक्यता खूप वाढली. तुम्हाला वाटू शकतं की हा जो paralysis झालेला प्रवास खूप कठीण आहे, पण या प्रवासात योग्य मार्गदर्शनाने, योग्य उपचाराने आणि योग्य मानसिक तयारीने तुम्ही अवश्य बरे होऊ शकता आणि हा प्रवास अजिबात कठीण नाहीये. याच्यातून तुम्ही 100% बाहेर पडू शकता आणि ही सिरीज तुम्हाला त्या प्रवासासाठी तयार करेल. तर तयार राहा, लवकरच भेटू आपण पहिल्या एपिसोडमध्ये, जिथे आपण जाणून घेऊ पक्षाघात म्हणजे नेमकं काय. या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून एक पण एपिसोड तुमच्याकडून सुटणार नाही.